खडेमिठाचा जास्तीत जास्त कसा वापर करू शकतो आणि या सगळ्याचा आपल्यावर कसा परिणाम होतो सर?
खूप छान परिणाम होतो त्यामध्ये. प्रत्येकाने याचा वापर करून घेतला पाहिजे. खडे मीठ जे मी आता तुम्हाला सांगितलं की आत्ता आपण प्रत्येक रूममध्ये ठेवायचं आहे, खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला खडे मिठाचा वापर हा तुमच्या घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील करता येतो. पूर्वी काय होतं, आपल्या पूर्वीच्या छोट्या छोट्या घरापासून ते मोठ्या घराच्या बाहेर अंगण सारवलं जायचं.
हं, हं.
पण आता अंगण सारवणं जमत नाही कोणाला, किंवा आता फ्लॅट सिस्टीममध्ये आपण सडा देखील टाकू शकत नाही.
बरं.
मग तुम्ही खडेमिठाच्या पाण्याने जशी फरशी पुसताय, तुमचा बंगला असेल तर आजूबाजूला खडेमिठाच्या पाण्याचा सडा नक्की टाका, त्यामुळे त्याची निगेटिव्हिटीही कमी होऊन जाते.
अच्छा. हं, हं, हं.
त्याचबरोबर जर तुम्हाला डिप्रेशन येत असेल, चिंता असेल, काही गोष्टींमध्ये तुम्हाला टेन्शन वाटत असेल, तर तुम्हाला काय करायचं की हे जे मीठ आहे ते मीठ रेग्युलरली अंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचा टाकायचा आहे.
हं, हं.
एक चमचा सकाळच्या वेळेत तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि त्यांनी अंघोळ करा. मीठ अर्धा चमचा जरी घेतलं तरी चालणार आहे, कारण जास्त मीठ झालं तर त्वचेला हानिकारक आहे. म्हणून खडे मिठाच्या पाण्याने तुम्ही अंघोळ करा. लहान मुलांना देखील छोटासा तुम्ही वापरू शकता, त्यांना आठवड्यातनं एक दोनदा कधीतरी याचा फायदा भरपूर होऊन जातो.
हं, हं.
तुम्ही अशा काही ठिकाणाहून जाऊन आला की तुम्हाला तिथून त्रास झालेला आहे, तर तुमचे कपडे जे तुम्ही भिजवता, आपण जेव्हा वॉशिंग मशीनमध्ये टाकायच्या आधी थोडंसं खडेमीठ त्यामध्ये टाकता येऊ शकतं, कारण खडेमीठ हे कंटेंट इतका त्यामध्ये जबरदस्त आहे निगेटिव्हिटी ॲब्झॉर्ब करण्याचा.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरं. हं, हं, हं.
यामध्ये आपण घरातलं जे वापरतो मीठ स्वयंपाकामध्ये ते खूप प्रोसेस्ड असतं, पण हे जे खडेमीठ आहे ना, is very powerful raw.
बरोबर, बरोबर. raw असतं. बरं. हं.
आणि याला कुठे कसं काय ठेवायचं तुम्ही तुमच्या मतानुसार ठेवू शकता. तुम्हाला वाटतं की माझ्या घरामध्ये हा जरा दोष वाटतोय, तिथे मीठ ठेवा, कितीही प्रमाणात ठेवा, कमी जास्त चालू शकतं, पण ते दर महिन्याला बदलणं महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं.
सुरुवातीला 15-20 दिवसामध्ये त्याला पाणी सुटेल किंवा पिवळं पडेल, ते चेंज करणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, झाकून ठेवायचं नाही.
अच्छा, ओपनच ठेवायचं.
जेव्हा मी एका क्लायंटला सांगितलं तेव्हा त्यांनी ते खडेमीठ झाकून ठेवलेलं होतं, काहीही उपयोग नाही.
हं, हं, हं.
त्यामुळे खडेमीठ हे झाकून ठेवायचं नाही आहे आपल्याला. इतर जे काही वास्तुदोष आहेत त्याला यंत्रोपचार करणे, वास्तू व्हिजिट करणे खूप गरजेचं आहे.
हं, हं, हं.
आणि लक्षात ठेवा, जे काही वास्तुदोष आपल्याला दिसतात, डोळ्याला दिसणारे दोष हे काय असतात, नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे आणि सकारात्मक ऊर्जा घरातनं बाहेर काढणारे असतात.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे याला खडेमिठाचा छान वापर करता येऊ शकतो.
बरं. सर, आत्ता आपण खडेमीठ फक्त दिशांमध्ये ठेवायचं आहे किंवा माळ्यावर ठेवायचं आहे, जसं तुम्ही म्हणालात की आपण आंघोळीच्या पाण्यात वापरू शकतो.
बरोबर, आंघोळीच्या पाण्यात पण वापरता येईल. करेक्ट.
पण जर हेच खडेमीठ जर आपण स्वतः खाल्लं, स्वयंपाकामध्ये जर आपण याचा वापर केला, जेवणातून जर ते आपल्या शरीरात गेलं, तर याचा कसा इफेक्ट होऊ शकतो?
हो, व्हेरी इफेक्टिव्ह. करेक्ट.
म्हणजे हे कितपत योग्य आहे हे खडेमीठ वापरणं?
नाही, नक्कीच. ॲक्च्युली आपण दररोज काय करतो की आयोडाईज नमक आयोडाईज म्हणतात त्यामध्ये ते मीठ आपण वापरतो, बरंच प्रोसेस झालं असं.
बरं.
पण आपण जर दररोज हे खडे मीठच जर स्वयंपाकामध्ये वापरलं तर is a very effective. कारण मिठाचा एक्झॅक्टली जो कंटेंट आपल्या शरीराला पोषक आहे तो यामध्ये उपयुक्त आहे. याचा वापर तुम्ही रेग्युलर भाज्या धुण्यासाठी करू शकता.
हं, हं, हं. हं, हं.
आता जी काही फळं आपण बघतो की कन्फ्युजन चालू आहे, कुठलं फळ खायचं, सगळ्यामध्येच भेसळ झालेली आहे, तर याच्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता.
हं, हं, हं.
आता दुसरी गोष्ट, सध्या काय होतंय की आपण निगेटिव्हिटी भरपूर आहे प्रत्येक ठिकाणी.
हं.
त्यात एक गोष्ट आपल्या आयुष्यातली अशी आहे की ती आपण ती निगेटिव्हिटी दररोज आपल्याबरोबर बाळगतो.
हं.
याचा विचार कुणी केला नाही, ती म्हणजे चप्पल, शूज.
हं, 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 हं.
आपण काय करतो, दररोज चप्पल घालून बाहेर जातो, गावभर हिंडतो, रस्त्यावर अनेक घटना झालेल्या असतात आणि चपलीबरोबर त्याच्यावरचे सगळे जे काही व्हायब्रेशन्स आहेत, धुलीकण आहेत, ते आपल्या चपलीबरोबर येतात आणि आपल्या शूरॅकमध्ये जाऊन बसतात किंवा घरात येतात.
बरं. हं, हं, हं.
म्हणून पूर्वीची पद्धत काय होती की चप्पल घरामध्ये आणू नये, बाहेर ठेवायची. आता काय होतंय, जागा नसल्यामुळे शूरॅक घरामध्ये आणि चप्पल विकत घेतल्यापासून फाटस्तोर आपण कधीही धुत नाही आणि ती चप्पल आपण दररोज सकाळी फ्रेश होतो, आंघोळ करतो आणि तीच चप्पल घालून दुसऱ्या दिवशी बाहेर पडतो.
बरं. बरं.
म्हणजे ऑल निगेटिव्ह व्हायब्रेशन्स तुमच्या शरीराला पुन्हा कनेक्ट होतात आणि प्रॉब्लेम चालू होतात. पूर्वी बघा, चप्पल हरवली, चप्पल तुटली म्हणून आपल्या आजीआजोबा सांगायचे देवळात चप्पल हरवली खूप चांगलं असतं, दळिंद्री जाते असं म्हणायचे किंवा वाईट शक्ती निघून जातात.
हं, हं, हं.
आता आपल्याला हे करणं शक्य नाही, मग काय करायचं? मुलांचे शूज आहेत, चप्पल आहेत, तुमचं शू रॅक आहे, आठवड्यातून एकदा तरी त्याच्यावरती खडे मिठाच्या पाण्याचा सडा टाकायचा, त्याचे सोल हे करायचं आणि त्याच्यावरती खडे मिठाच्या पाण्याचा सडा टाकायचा.
अच्छा.
जसं आपण गोमूत्र सिंचन करतो तसं या खडे मिठाच्या पाण्याचा सडा शू रॅकवरती टाका, म्हणजे निगेटिव्हिटी ही कमी होऊन जाते आणि आपले व्हायब्रेशन्स घरातले पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होतात.
हं, हं, हं. नक्कीच. खरं तर आपणही असा एक छान सकारात्मक दृष्टिकोन ठेवूयात आणि खडेमिठाचा अजून जास्तीत जास्त कसा वापर करता येईल त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊ. मात्र इथे आपण घेतो एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्यासोबत आहेत वास्तू स्पेशलिस्ट डॉक्टर मकरंद सरदेशमुख आणि असं आपल्याला मार्गदर्शन करतायत वास्तुदोष निवारणासाठी खडे मिठाचा वापर कसा करता येईल. त्याचबरोबर आपल्याला फोन आला इचलकरंजीहून, आपल्याशी सारिका पाटील बोलताय. सारिकाजी, तुमचा काय प्रश्न आहे?
हां मॅडम, मी सारिका पाटील बोलते इचलकरंजीहून.
नमस्कार, बोला.
नमस्कार.
आमच्या बसचा बिझनेस आहे, बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स. 2 वर्षापूर्वी मी सरांची व्हिजिट घेतली होती असाच रेडिओवर कार्यक्रम ऐकून.
अच्छा.
आणि त्याच्या आधी मॅडम म्हणजे एवढी परिस्थिती अशी वाईट झाली होती की अगदी संसार माझा मोडकळीला म्हणजे मोडलातच जमा होता.
हो.
त्यावेळी मी सरांची व्हिजिट घेतली आणि सर येऊन गेल्यावर असा म्हणजे चमत्कार झाल्यासारखं झालं माझ्या आयुष्यात. त्यांनी छोटे मोठे बदल सांगितले घरातले, तेवढे सगळे बदल केले मी आणि एवढा फरक पडला की माझ्या नवऱ्याचं सगळं व्यसन पूर्ण बंद झालं, वाईट संगती सगळ्या बंद झाल्या. ते अगदी कॉन्सन्ट्रेशन बिझनेस पूर्ण व्यवस्थित बघू लागले आणि मला बिझनेसमध्ये माझ्या घरात एवढी मनशांती मिळाली, एवढं म्हणजे छान व्यवस्थित वाटते. घर तेच होतं, माणसं तीच होती, ज्या घरात राहायला नको होत होतं त्या घरात आज घरातनं बाहेर पडायला नको होते, मला कुठल्या गावाला जायला नको होते, एवढं छान समाधान मिळते घरातून. बिझनेस वाढला, कर्ज एवढं होतं, कर्ज पण हळूहळू फिटत गेलं. मग म्हणलं सरांची वास्तू व्हिजिट घ्यावी. मग वास्तू व्हिजिट घेतल्यानंतर ट्रीटमेंट घ्यावं असं वाटलं, पण त्याचा खर्च जमेल का नाही असं वाटत होतं. पण ते पण हळूहळू आम्ही म्हणजे मनाचं एकदम ठरवलं मनापासून की सरांची ट्रीटमेंट पण घ्यायची.
छान.
आणि मागच्या मे 2014ला मी सरांची वास्तू ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर एवढी फास्ट प्रगती झाली की आमची एक बस होती, आता 3-3 बस आहेत, बिझनेस एवढा वाढलाय. आणि ह्या एक वर्षाच्या आत माझं घराचं सगळं कर्ज फिटलं. आणि सरांना मी परवाच फोन केला होता की सर घराचं कर्ज फिटलं आणि आता फोर व्हीलर घ्यायची इच्छा आहे, काय करू दे.
हो.
तर सर म्हणाले की तुमची जून महिन्यात म्हणजे गाडी येणार, तुम्ही त्या पद्धतीनं प्रयत्न करा. दरवेळी असंच व्हायचं की सर मला ही वस्तू घ्यायची आहे, बस घ्यायची आहे, गाडी घ्यायची आहे, मी काय करू दे, पैशाची जुळणी होईल का? तर सर म्हणणार व्यवस्थित होणार, तुम्ही फक्त मनापासून पॉझिटिव्ह विचार करा, तुमचं ते काम होणार. अगदी पैशाची जुळणी नसताना आम्हाला एवढी मदत करणारे भेटले, माझी आई भेटली, आमचे काका भेटले, त्यांनी मला एवढी मदत केली की त्यांच्यामुळे मला आज आणि सरांच्या मार्गदर्शनामुळे ही इच्छा बस झाला.
आता कार केव्हा येते तुमची? तुमची कार केव्हा येते?
आणि आता म्हणजे 4 दिवसात आमची कार येणार आहे. ते पण सर म्हणले होते की जून एंड पर्यंत तुमची कार येणार आणि आज 29 तारखेला आम्ही नवीन शोरूम गाडी घ्यायला लागले. ते पण अगदी सरांच्या कृपेमुळे झाल्यासारखं वाटते.
छान.
पैशाची
मारुती सियाज.
खूपच छान.
काही जुळणी नव्हती आणि 4 दिवसात सगळ्या पैशाची जुळणी झाली. आज
छान, छान.
अभिनंदन.
सगळं तेच आहे मॅडम, बिझनेस तोच आहे, घर तेच आहे, पण आमचं घर पूर्ण बदलल्यासारखं वाटायला लागले, परिस्थिती पूर्ण बदलली.
छान.
माझ्या मुलग्याचा अभ्यास.
खूप छान सारिकाजी, खूप छान अनुभव तुम्ही इथे तुमचा शेअर केला सर.
शुभाशीर्वाद. छान.
खरं तर एक खूप एक प्रत्येक स्त्रीला खरं तर एक असं थोडंसं ते टेन्शन असतं की ज्यावेळेला नवरा व्यसनांच्या आहारी जातो त्यावेळेला घर कसं चालणार किंवा ती कोणाकडे बघणार, कारण अख्खं एक कुठेतरी स्वतःचं एक कुटुंब अगदी संरक्षित असं कुटुंब सोडून ती या कुटुंबाकडे आलेली असते आणि जो ज्याच्या भरोशावर आलेली असते तोच जर व्यक्ती तिच्यासोबत नसेल तर ते फार त्रासदायक असतं.
Thank you. शुभाशीर्वाद. करेक्ट. हो. नक्कीच. करेक्ट. बरोबर. येस. करेक्ट. आणि खूप आश्चर्यकारक बदल आहेत. उदाहरण कोणाला काही पाहायचं असेल तर नंबर जा, त्यांच्या घरी जा. पूर्वी काय होतं आणि आता काय होतं, शेजार पाजारचे स्वतः ते सांगतील की असे हजारो अनुभव आहेत माझे, हजारो क्लायंट्स आहेत.
काय सांगाल सर तुम्ही या अनुभवाविषयी? कारण
फक्त एक गोष्ट आहे की यांची जी इच्छाशक्ती प्रचंड होती. दुसरी गोष्ट, यांना सांगितलेल्या सगळ्या गोष्टींनी खूप छान केल्या.
म्हणजे यामध्ये आपण हा माझ्या मार्गदर्शनाचा विषय असला तरी याच्यामध्ये वास्तुशास्त्राचा किती इम्पॉर्टंट बघा. यामध्ये त्यांना सांगितल्या सगळ्या गोष्टी केल्या. त्यांची ट्रॅव्हलिंग कंपनी जी आज 2 गाड्या झाल्या, त्यांच्या स्वतःची कार आली. त्यांचा मला परवा फोन आला, सर वास्तूच्या आपल्या यंत्रोपचाराला 1 वर्ष पूर्ण झालं आणि या 1 वर्षामध्ये माझं सगळं कर्ज फिटलं, 2 गाड्या झाला, आता मी गाडी बुक करतो आहेत, केव्हा येणार आहे सांगा. त्यांचे रेग्युलर ती फोन येत असतात आणि मी माझी काय स्पेशालिटी ठेवली आहे की माझा पर्सनल नंबर मी माझ्या प्रत्येक क्लायंटला देतो, केव्हाही मी तुमच्याशी बोलायला तयार आहे. SMS करा, व्हॉट्सअप करा, कारण माझ्याशी संपर्क असल्यामुळे तुमचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत, मुहूर्त पाहिजे, घरामध्ये या गोष्टी करायच्या आहेत, मुलाला कुठे ॲडमिशन घ्यायचे, हे मार्गदर्शन मी सांगतच असतो, कारण तुमचं चांगलं व्हायला पाहिजे.
बरोबर.
सध्या काय की योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे खूप गडबडी होत आहेत.
बरोबर.
अशी हजारो उदाहरणं आहेत आणि यांनी जे जे काही सांगितलं ते केलं. यामध्ये मूळ घरात बदल केले. घरामध्ये यांच्या वायव्य दिशेला खड्डा होता. आता सध्या बंगल्यामध्ये काय कंडिशन होते, नवीन करताना हॉल खाली आणि घर वरती अशा पद्धतीने केलं जातं.
बरोबर, बरोबर.
वायव्य दिशेला इथे खड्डा होता, तो खड्डा भरून घ्यायला सांगितला. सगळे बदल केले, झोपण्याच्या जागा सगळे जसे जसे घरामध्ये बदल केले तसं वर्षभरामध्ये आयुष्य बदललेलं आहे. कोणी जाऊन तिथे पाहू शकतं.
आणि ते आपण ऐकलंय सर आत्ता की ज्या स्वतः बोलत होत्या इतका छान.
आपण स्वतः ऐकलेलं आहे, स्वतः सगळं सांगत होत्या. आणि असे हजारो क्लायंट्स आहेत. फक्त मी सांगतोय तेवढं करा, आयुष्य नक्की बदलेल. आणि मी बदलणार नाही, तुम्ही स्वतः बदलणार आहात. कारण लक्षात घ्या, बँकेचा EMI भरायला शेजार पाजार किंवा मी येणार नाही, तुम्हालाच भरायचा आहे.
बरोबर.
पण तो EMI generate कसा होईल आणि ती पॉवर कशी मिळेल याचं मार्गदर्शन मी तुम्हाला देवकृपेने नक्की देणार आहे.
नक्की सर, आत्ता आपण एक अनुभवाचा हा कॉल घेतलेलाच आहे आणि त्यांनी आपल्याला त्यांचा एक छान अनुभव खरं तर इथे शेअर केला.
करेक्ट, बरं,
तसंच अजून एखादा तुम्ही अनुभव इथे शेअर करू शकता का की जिथे तुम्ही खडेमिठाचा वापर केला आणि ड्रॅस्टिकली खूप गोष्टी बदलून गेल्या?
हो, येस, खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तसा भयानक अनुभव होता <laughs> की खडेमीठ आपल्या किती मदतीला येऊ शकतो. मी तुम्हाला सांगतो, औरंगाबादमधलं एक घर होतं की त्या घराच्या त्यांचा एक प्रॉब्लेम होता. खूप सुदृढ घर, छान, म्हणजे त्यांचं सगळं छान होतं, घरात काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांनी मला बोलवलं, म्हणलं सर सगळं घर वास्तुनुसार बांधलंय, सगळ्या गोष्टी छान आहे, प्रॉब्लेम काय? ते म्हणले सर प्रॉब्लेम आमच्या घरात एकच आहे की आमच्या घरामध्ये रेग्युलर साप, बेडूक आणि विविध प्राणी सतत येत असतात.
बापरे.
सापांचं प्रमाण खूप आहे त्यांचं. तर मी त्यांचं घर चेक केलं, त्यांनी व्यवस्थित वास्तुनुसार बांधलेलं होतं, पण त्यांच्या दक्षिण दिशेला एक प्लॉट होता आणि त्याला थोडासा खड्डा होता. त्यांच्या घराच्या दक्षिणेला एक मोकळा प्लॉट होता, तिथे पाण्याची दलदल आली होती आणि त्या ठिकाणी खड्डा होता. त्या खड्ड्यामध्ये पाणी साचून साप यायचे, पण ती जागा थोडीशी लिटिगेशनमध्ये असल्यामुळे ते काही करू शकत नव्हते.
आणि त्यानंतर मी त्यांना सांगितलं की आता आपल्याला इथे काय करता येऊ शकतं, तर म्हणलं तुम्ही एक काम करा की त्या, कारण ते साप मारून दमले होते अक्षरशः. मी म्हणलं अजिबात मारू नका, कारण साप आणि गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र आहे आणि शेतकरी आहे तर आपण जिवंत आहे, तेव्हा अजिबात मारू नका, त्यांना आपल्याला कसं थांबवता येईल आपण नक्की प्रयत्न करू.
बरं. हं, हं.
त्यांची पण इच्छाशक्ती जबरदस्त असते, तुम्हाला जर रिझल्ट पाहिजे असले तर तुमची इच्छाशक्ती जबरदस्त पाहिजे.
हं, हं, हं.
त्यांना मी सांगितलं की दररोज खडे मिठाच्या पाण्याचा सडा टाका तुम्ही. जेवढा काही त्यांच्या बंगल्याच्या आजूबाजूचा परिसर होता सगळीकडे खडे मिठाच्या पाण्याचा सडा त्यांनी चालू केला. भिंतीच्या कंपाऊंडच्या लगत जमीन जी आहे त्या जमिनीच्या कडेला पोतं पोतं त्यांना अक्षरशः खडेमीठ टाकायला सांगितलं.
हं, हं.
त्यामुळे काय झालं की ते प्रोटेक्शन मिळायला सुरुवात झालं.
हं, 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 हं.
महिना दीड महिन्यांच्या कालावधीमध्ये हे जीवजंतू येणं कमी झालं. या गोष्टीमुळे काय झालं की यांचाही त्रास वाचला आणि विनाकारण ते बिचारे हकनाक जीवजंतू जे आहेत त्यांची काही चूक नसताना त्यांचं हत्या कमी झाली.
हं, हं, हं.
आणि हे इतर वास्तूच्या उपाययोजना केल्याच, त्याबरोबर खडे मिठाचा आजही ते सडा टाकतायत आणि ते प्राऊडली मला नेहमी सांगतात, सर आता काही नाही बरं का प्रॉब्लेम. कारण त्यांनी एक मोठा नाग काळा आलेला फोटो पाठवला, तो पाहिला तर खूपच त्रास होतो.
बापरे!
तर ह्या इतक्या सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत, साध्या सोप्यात, फक्त बुद्धीने आणि योग्य मार्गदर्शनाने आपण कसं करू याचा फायदा आपल्याला भरपूर होऊ शकतो.
बरोबर.
नक्कीच.
सर, तुम्ही आता जसं म्हणालात की यांच्या घरी साप येत होते किंवा हे जे काही, तसं आता पावसाळा सुरू आहे, हा जो सीझन आहे आणि प्रचंड आता पाऊस सुरू झालेला आहे.
हो, करेक्ट. हो, करेक्ट करेक्ट.
अनेक घरांमध्ये हे होतं की गांडूळ येतात किंवा हे जे प्रकार आहेत ते अनेक अशा गोष्टी यायला लागतात.
बऱ्याचशा गोष्टी येतात. करेक्ट.
तर आपण काय करू शकतो सर त्या दृष्टीने?
काय करू शकतो? नक्कीच. आता तुम्हाला मी अजून एक गोष्ट दाखवतो आहे, यामध्ये ही गोष्ट करायची आहे, काय करता येऊ शकतं याला.
हं, हं.
तुमच्या घरामध्ये खडे मिठाचा अजून एक वापर करण्यासाठी रेग्युलरली तुम्ही, हे तुमच्या घराची भिंत आहे, या घराच्या भिंतीच्या आणि टाईल्सच्या मध्ये जी गॅप येते या गॅपच्या इथे तुम्ही खडेमीठ स्प्रेड करायचं आहे अशा पद्धतीने.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
ही लक्षात येते, ही तुमची घराची भिंत जिथे स्कर्टिंग लेवल ज्याला म्हणतात, या स्कर्टिंग लेवलला इथे खडेमीठ तुम्ही टाकायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि हे खडेमीठ तुम्ही घराच्या प्रत्येक स्कर्टिंग लेवलला इथे असं पेरायचं आहे संध्याकाळी 6 वाजता.
हं, हं.
संध्याकाळी 6 वाजता तुम्ही जेव्हा इथं ठेवता तेव्हा त्यानंतरनं दुसऱ्या दिवशी सकाळी 6 ते 6:30 किंवा दुसऱ्या दिवशी एक 12 तास उलटून झाल्यानंतरनं ते खडेमीठ घरातनं पूर्ण पुसून टाकायचं आहे किंवा झाडून टाकायचं.
हं, हं.
म्हणजे काय होतं, संध्याकाळी 5:30-6 आहे जर आपण आपल्या स्कर्टिंग लेवलला कोपऱ्या कोपऱ्यामध्ये असं जर खडेमीठ भरून ठेवलं आपण तर काय होतं, त्या कोपऱ्यामध्ये बसलेली निगेटिव्हिटी ही 12 तासाच्या कालावधीमध्ये हे मीठ ॲब्झॉर्ब करतं.
हं, हं.
दुसऱ्या दिवशी हे मीठ झाडून टाकायचं.
आणि हे महिन्यातून तुम्ही एक 2-3 वेळेला करा, बघामध्ये काय घरामध्ये छान मॅजिक होतंय, घरामध्ये छान प्रगती होते, कारण निगेटिव्हिटी ॲब्झॉर्ब होऊन जाते. हे खडे मीठ जे आहे ते अतिशय प्रभावशाली आहे. लक्षात घ्या, ही तुमची भिंत आहे आणि ही तुमची टाईल्स आहे. भिंत आणि टाईल्स ज्या कोपऱ्यामध्ये जुळते तो हा कोपरा स्कर्टिंग लेवलचा म्हणतात, तिथे आपल्याला मीठ ठेवायचं आहे. आणि हे तुम्ही रेग्युलरली महिन्यातून 2 वेळेला करा, याचा फायदा प्रचंड होईल. आणि फायदा झाला की सरांना असाच एक फोन करून तुम्ही शुभेच्छा द्या.
नक्कीच खडे मिठाचा असा अनेक पद्धतीने आपण अजून छान पद्धतीने वापर करू शकतो. मात्र आपल्याला इथे घ्यायचा एक छोटासा ब्रेक, तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत वास्तू स्पेशलिस्ट डॉक्टर मकरंद सरदेशमुख आणि आपल्यासाठी फोन आलाय कराडहून, आपल्याशी अलका बोलतायत. अलकाजी, तुमचा काय प्रश्न आहे?
हां, नमस्कार. मी कराडवरून बोलते आहे.
नमस्कार. हां, बोला.
हां, माझं घर, घराची मेन दरवाजा आमचा पूर्वेलाच आहे, पण मधोमध आहे, तर त्याला काय प्रॉब्लेम येईल का?
ओके.
आणि दुसरी गोष्ट, आमच्या भिंतीवर जास्त पाली वगैरे खूप असतात.
नाही, बरं बरं, ओके. घराचा एंट्रन्स तुमचा पूर्वेला आहे, किचन कुठे येतं?
आ?
तुमच्या घराचं स्वयंपाकघर कुठे आहे?
घराचं स्वयंपाकघर किचन ह्यालाच आग्नेयलाच आहे.
बरं, त्यामध्ये घरामध्ये पाली आहेत, कीटक कृमी येत आहेत तुमच्या इथे.
हो, खूपच पाली येतात.
हो हो, घरामध्ये,
मेन म्हणजे हॉलमध्ये जास्त असतात.
बरोबर, ओके. घरामध्ये निगेटिव्हिटी वाढल्यानंतर निगेटिव्ह गोष्टी सगळ्या ॲब्झॉर्ब होतात. लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टी ज्या आहेत त्या निगेटिव्ह जिथं आहे त्या ठिकाणीच होतात. आपण बघतो डास किंवा कुठलंही कीटक कचरा कुंडीवरती जास्त आहे, कारण तिथं निगेटिव्हिटी आहे. बागेमध्ये स्वच्छ ठिकाणी नाही होत. त्यामुळे तुमचं घर नीटनेटकं स्वच्छ ठेवा, घरातली अडगळ भंगार काढून टाका. घरामध्ये जे काही वास्तुदोष असतील, म्हणजे बांधकाम करताना झालेले दोष, या सगळ्या गोष्टी आपण वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने व्यवस्थित केल्या पाहिजेत. खडेमिठाचा वापर तुम्हाला पाली जाण्यासाठी कसा करता येऊ शकतो, तर तुमच्या घराच्या भिंती खडेमिठाच्या पाण्याने पुसून घ्या. ज्या ठिकाणी तुम्हाला पाली वाटतायत त्या ठिकाणी खडेमीठ तुम्ही ठेवू शकता. दुसरी गोष्ट, घर जे तुमचं आहे ते मिठाच्या पाण्याने पुसून घ्या. वास्तुदोषावरती यंत्रोपचार करणं आणि वास्तू व्हिजिट करणं या सगळ्या गोष्टींचा फायदा भरपूर होऊ शकतो.
नक्कीच सर, पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की ज्यावेळेला आजी वगैरे आपली दृष्ट काढायची किंवा म्हणजे मी पण ते अनुभवले की जाड खडे मिठाचा वापर करायचा.
करेक्ट. हो, खडेमीठ वापर, बरोबर.